राजकारणातील घराणेशाही ही काही नवीन बाब नाही. यामुळे कुणाला कुठली संधी द्यायची आणि कुणी कुठली संधी घ्यायची असा सवाल राजकीय पक्षांना पडला आहे.
नातवाला लोकसभा निवडणूक लढवता यावी म्हणून शरद पवार यांनी स्वतःच्या इच्छेला मुरड घातली आणि राजकारणातील घराणेशाही पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली. कुणी कर्तृत्वानं, कुणी वारशानं, कुणी एखाद्याच्या इच्छेखातर, तर एखादा पसरलेल्या कारभाराचा दावेदार म्हणून राजकारणात उतरलेला. कुठला पक्ष आणि कुठला नेता याला अपवाद म्हणता येणार नाही. आजोबांना नातवाचा प्रश्न पडावा, वडिलांना मुलाची काळजी लागावी, काकाला पुतण्याकडं पाहावं लागणं, कुणाला आपल्या मुलीचा विचार करावा लागावा, अशी राजकीय अस्वस्थता आता दिसून यायला सुरुवात झाली आहे. आता राजकारण म्हटलं की महत्वाकांक्षा ही आलीच, संधीचा सवाल आला. पण मोजक्या संधी अन उदंड झालेल्या घराणेशाहीनं राजकीय पक्षांना, नेत्यांना अक्षरशः भंडावून सोडलंय. यातूनच नवा सुजय पॅटर्न निर्माण झालेला दिसून येतोय. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं याची बहुतेक ठिकाणी पुनरावृत्ती अवतरते. घराणेशाहीनं सूत्र हाती राखता आली, मात्र आता सवाल संधीचाच निर्माण झाल्यानं राजकीय कोंडीतून अस्वस्थता प्रकर्षानं जाणवते. पवारांच्या माघारीनं विजयसिंह मोहिते पाटील माढ्याचे दावेदार ठरतात. दादांचा सवाल मिटलाच तर धाकट्या सिंहांचं काय हा प्रश्न आहेच. त्यांनी मुंबईत गिरीश महाजनांची घेतलेली भेट एक अगतिकता म्हणावी लागते. अशीच कोंडी बबनदादा शिंदे आणि संजय शिंदे यांच्या बाबतीत दिसते. विधानसभेच्या संधीसाठी त्यांना करमाळा मतदारसंघ निवडावा लागतो, अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी लागते, भाजपशी जमवून घ्यावं लागतं. सुधाकर पंत परिचारक हाती घड्याळ बांधूनच आहेत, मात्र त्यांचे पुतणे प्रशांत परिचारक जवळपास भाजपाच्या कळपात आहेत. मुख्यमंत्र्यांशी त्यांची विशेष जवळीक सध्या आहे. बाकी उदाहरणं तशी बरीच देता येतील. पालकमंत्री विजयकुमार देशमुखांचे सुपुत्र डॉक्टर किरण देशमुख नगरसेवक आहेत. सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी आपल्या मुलास उस्मानाबादमधील लढतीत उतरवलेलं होतं. आमदार दिलीप सोपल अशाच रांगेतील, तर राजेंद्र राऊत, माजी आमदार राजन पाटील अशी अनेक नावं आपल्याला सांगता येतील. राज्याच्या बाबतीत बोलायचं झाल्यास ठाकरे, राणे, मुंडे, महाजन, भुजबळ अशी बडी घराणेशाही आणि त्यातून निर्माण झालेले प्रसंग आपण पाहतोच आहोत. जिथं सुरळीत असं राजकारणात म्हणता येत नाही तिथं घराणेशाहीतून निर्माण झालेले भावबंध सांभाळणं म्हणजे तारेवरची कसरतच.
बलिदान देगा कौन असाच प्रश्न परिस्थितीमुळे निर्माण होतो. मग यावर पर्याय म्हणून आता सुजय पॅटर्न हा प्रभावी मात्रा मानला जातोय. एकाच घरातून वेगवेगळ्या पक्षाच्या चुली राखल्या गेल्या तर एखादी तरी संधी नक्कीच अशी भावना दृढ होत गेली तर नवल हे वाटायला नको. बाकी पक्षनिष्ठा, पक्षशिस्त, पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाची संस्कृती अशा बाबी या कार्यकर्त्यांनीच सांभाळायच्या असतात. घराणेशाहीच्या चव्हाट्यावर आलेल्या मुद्द्यावर ही विश्लेषणात्मक मांडणी होती वृत्तसंपादक राजेश कुलकर्णी यांची.